काय तयारी मग आजची?
आजची तयारी ना, हे बघा लसणातून भाजी आणलेली खुडून, मेथीची भाजी लाल कोरीची हो का.
हम्म. अच्छा, मेथीची. हां हां. अरे वा.
वर्षभर आपल्याला मस्त भाजी खायला भेटती, पण लसणातली भाजी ना आपल्याला सीझनलाच खायला भेटती, आणि ते पण चुलीवरची अशी गरम गरम भाकरी आणि ही अशी मेथीची भाजी.
हम्म.
हे बघा मी बनवून दाखवते तुम्हाला कशी बनवायची ते. आपण पहिली ना दोन तीन पाण्याने तिला धुवून घेऊ स्वच्छ अशी,
हम्म.
अशी धुवून घ्यायची तिला. आणि
पण मला काय म्हणायचं, आपल्याकडे गॅस आहे ना?
गॅस आहे पण चुलीवर खाण्यात जी मजा आहे ना ती गॅसवर खाण्यात नाही.
अच्छा.
हे बघा
गॅसवरच्या जेवणात मजा नाही ते म्हणायचं, बरोबर.
नाही ना, गॅसवर मजाचं कसं आहे पण वेगळीच चव लागते ना जरा असं.
चुलीवरचं जेवण खरंच आता म्हणजे ते गॅस जसा आलाय तसा ते बंदच झालाय नाही का?
मग काय बघा मी ना तिला धुवून घेतलेली आहे,
त्याच्यामुळं हम्म.
अशी धुवून घेतली मग मग ती माती वगैरे असेल ते निघून जाते ना त्याची,
खरंय.
म्हणून. हे बघा कशी बनवायची तुम्हाला सांगते मी का.
अरे वा.
पहिलं तेल टाकायचं त्याच्यामध्ये, तेल टाकलं का मग आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकायचे जरा.
हम्म.
जिरे टाकले ना भाजी एकदम चवदार होती.
ओके.
तुम्ही दोन दिवसापूर्वी म्हणत होते ना चुलीवरची bajrichi bhakri ते खायचं, मग आता हे काय करते ना.
हम्म.
आणि हे बघा ही अशी भाजी त्याच्यात टाकायची.
अरे वा वा.
प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असती, पण आपली पद्धत वेगळी जरा करायची, कारण चुलीवरचीच आवडती भाजी मला, दुसरी नाही आवडत.
त्या बघा आपल्याला आपली अं, बघायला आली, भेटायला आली बघ.
आणि हे बघा त्याच्यामध्ये ना असं मीठ टाकून घ्यायचं पहिलं. मीठ टाकलं ना
फॅन आले आपली भेटायला आपल्याला बघ.
हे बघा
हे बघा कोण आले बघायचं का? एक मिनिट एक मिनिट.
आता आहे ना त्याच्यामध्ये काय करायचं, मुगाची डाळ टाकते मी भाजीमध्ये बरं का.
हा. बर.
तुम्ही टाकताय का नाही ते माहित नाही, पण एकदा आहे ना माझ्या पद्धतीने करून बघा आणि कमेंट करून सांगा का कशी भाजी करायची ते
ओके. हम्म. हे बघा आमचे फॅन लोक आले भेटायला बघा आम्हाला लगेच. <laughs> रात्री लाईव्ह ला होतो ना.
भाजी खायला. मेथीची भाजी आणि ना मग अशा हलवून घ्यायची काल त्यांनी, बघू शकता
मेथीची भाजी चालली बघ आता. ठीक आहे. हा ना मग बरोबर आहे, शंभर टक्के. काय वाटतंय मग बाकी?
मुगाची डाळ टाकली ना बरं का.
व्हिडिओ कसा काय वाटतो व्हिडिओ? छान आहेत ना?
मंडळींना दाखवते मेथीची भाजी मध्ये मुगाची डाळ टाकली ना भाजी एक नंबर लागते, तुम्ही एकदा करून बघा. हे बघा वास सुटला लगेच भाजीचा, बघू शकताय का.
बरोबर आहे.
अच्छा, डाळ टाकली का? म्हणजे डाळीने काय आणखीन टेस्ट वाढते.
डाळीने ना भा भाजी टेस्टी होती ना, म्हणून डाळ टाकली त्याच्यामध्ये मी.
हम्म, हम्म, हम्म.
नुसते शेंगदाणे टाकायचे आता वरून, पण शिजत आली का भाजी मग टाकायचे. बघा
शिजायला किती वेळ जातो?
शिजायला ती पाच मिनिटात शिजती. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना मग हे बघा हा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटलेलं आहे याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
हे याच्यामध्ये वरून असं कालून घालायचं आहे. बघा आपल्याला जसं लागतंय तसं बरं का, तुम्ही आवडी आवडीनुसार घालू शकता, तसं काही विषय नाही.
हम्म.
बघा
बरोबर.
माझ्याकडून थोडा जास्त झालाय म्हणून मग मी तेवढाच घालते. आणि ना पाच मिनिटं फक्त झाकण ठेवायचं, लई नाही वाफ हे व्हावं म्हणून.
ओके.
मग पाच मिनिटानंतर आपली भाजी होईल. भाजी झाली का गरमागरम दोन ज्वारीच्या भाकरी करणार आहे. तोंडाला पाणी आलं का नाही ते सांगा बघून.
<laughs> शंभर टक्के, शंभर टक्के.
इथं आमचं रेसिपी बघून आमची फॅन्स लोक आम्हाला भेटायला आली तिथं.
बरं धरा धरा. बरं सांगा, आपली ओळख सांगा चला.
पोपट निघत निघतवाडी.
अच्छा, तर लाईव्ह पाहत होते नाही का आपण?
तुम्ही रात्री सांगितलं ना आमचं रस्त्यातलं घर आहे, ग्रे कलरचं घर आहे, तुम्ही भेटायला आम्हाला वडगावचं, म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
हा हा हा. धन्यवाद धन्यवाद.
ते ताई खूप छान गवळण अभंग खूप छान बोलतात ना, त्यामुळे आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
हा का, धन्यवाद. बरं झालं, बरं झालं. असंच सपोर्ट राहू द्या,
जमते का मला अभंग म्हणाय?
हो, खूप छान, खूप छान, खूप छान.
जमत ना?
असंच सपोर्ट राहू द्या.
रात्री आम्ही तुम्हाला बोलत होतो गवळण म्हणा गवळण म्हणा, तुम्ही बोलत नव्हते, नंतर बोलले तुम्ही.
<laughs> म्हणले ना रात्री
तुम्ही अहो येती तुमच्या वडिलांना किती छान अभंग येतात,
मला गवळणच येत नाही. <laughs> वडिलांना येतात, पण आता
त्यांनी काय आला होता ना व्हिडिओ?
त्यांनी गायला व्हिडिओ मध्ये, तर यांनी पण त्यांच्या वडिलांची चाल सूर धरून.
वडिलांनी कसं
तसं तुमच्या घरात कोण असं गायक आहे का?
<laughs> कोण
नाही
तुमच्या नाही नाही यांच्या इथं
वडील आहे ना गायक,
हे आमच्या इथं आम्ही
ते आहेत ना,
शेती यांच्या इथं फक्त हेच का?
मीच स्वतः
ते दाजी आहेत ना गायक. <laughs> मग त्यांना जमते की.
बाकी मग काय म्हणताय?
बाकी काय नाही.
काय म्हणायचं आता बाकी आता हे.
आता हे काय तुला खायची का गरम गरम भाकरी बाजरीची?
थंडी.
हे बघ,
तर बघा मग आता हे आलेत भेटायला.
आम्ही शोधत शोधत आलो तुम्हाला. हो,
हा <laughs>
अरे वा, खरे.
तुम्ही माहित नव्हतं आम्हाला, फक्त तुम्ही सांगितलं रात्री ग्रे कलरचं घर आहे,
हम्म, हम्म.
हे बघू शकता, हे बघा आपल्या भाजीला मस्त असा
चिंचोलीवरनं दोन मिनिटं येऊ शकतो, वडगाववरनं.
बरोबर.
सुगंध सुटला. हे बघा आता शिजत आलेली आहे आपली भाजी. आता पाहुणे पण आलेत, पाहुण्यांना पण आता खाऊन पाठवतो आम्ही घरी.
दोन मिनिट आता जेवणाचा बेतच झाला तयार म्हणजे.
हे बघा बघू शकता, जवळून बघू शकता. हे बघा कशी झाली बघा ना आपली भाजी, बघा ना, बघू शकता कशी झाली बघा. गॅसवर अशी होतच नाही.
बरोबर, चुलीवरचं जेवण म्हणजे ते जेवणच नाही का,
हा,
सुपर क्वालिटीचं जेवण.
आणि हे कसं वातावरण असं आहे ना, त्याच्यामुळं म्हणलं जरा
तर आता काय भाकरीचा बेत आहे ना, बाजरी भाकर.
भाकरीचा बेत आता भाकरी करते ना दोन.
हम्म, हम्म.
तुम्ही जर शिंगोळी बनवणार होते ना?
संध्याकाळी बनवायची ना शिंगोळी?
शिंगोळी का?
हा येशील ना खायला? ये ये, बनवायची संध्याकाळी, चुलीवरच करायची आहे, बनवायची
तुम्ही रात्री सांगितले शिंगोळी बनवणार आहे. आता मेथीची भाजी आम्हाला जरा हे वाटलं यायला. रात्री बोलली शिंगोळी खायला या.
शिंगोळी करायची ना संध्याकाळी.
हा,
सकाळचं काम उरकत नाही ना, सकाळचं जरा कामाची गडबड असते, त्याच्यामुळे आता बनवायची. पण आता भाजीच खायची होती आम्हाला ह्या टायमाला.
पण आम्हाला शिंगोळी खायची होती ना.
बरं चालेल ना तुम्ही.
रात्री तुमच्याकडे वाघ असू शकतो,
हा बरं, दिवस
हम्म, खरंय.
मग वाघामुळे आम्ही नाही येऊ शकत. तुमच्याकडे गचपण जास्त आहे.
दिवसा बनवू, काय प्रॉब्लेम नाही, असं काही नाही. आपली माणसं आपल्याला इथपर्यंत भेटायला आल्यात म्हणलं का.
इकडे काय विषय हा?
तिकडे काय नाही, ते गोठा गाईचा, म्हणजे थोडस त्यांना
मुक्त गोठ्या गायांचा
वारं आहे ना जास्त.
फिरायला अं, नाही का व्यवस्थित.
शेतात वगैरे काय केलेले आता?
काही नाही सध्या ऊस वगैरे आणि ऊसाचं एकच वावर आहे.
ऊसच, बाकी काय एकच.
बाकी आपलं शाळू गुरांची खात.
आलेच कधी तर या आमच्या नैवेद्याला. आम्ही कसं तुम्हाला भेटायला आलो वय ताई?
हा येऊ ना कधी पण, तुम्ही बोलवा तेव्हा येऊ.
हा, कधी येशान? तुम्ही आम्हाला बोलावलं तसं आम्ही आलो का नाही? पण तुम्ही पण आमच्याकडे या.
येणार येणार, शंभर टक्के येणार.
मग एकामेकाकडे गेलो आपण तर आपल्या ओळखी राहतील ना.
हे बघ आपली भाजी शिजून तयार आहे. आता अशी गरम गरम भाकरी करते बरं का मी आता. हे बघा कशी झाली भाजी. थोडंसं तेल टाकायचं भाजी शिजल्यावर, मग कडवटपणा निघून जातो. आणि ही लसणातली भाजी आहे, ही भाजी परत वर्षभर आहे ना तुम्हाला बाजारात मस्त मेथी भेटणार आहे, पण असं नाही मिळणार लसणातली भाजी, कारण ही भाजी महाग असती.
बरोबर.
लाल कोरीची भाजी म्हणतात याला. हे बघा झाली आपली तयार भाजी.
पंधरा किलोची टाकलेली आहे आता नाही का शेतामध्ये.
हा हे बघा,
भरपूर आहे भाजी, लागेल तेव्हाच घेऊन जा.
आता आहे ना मी भाकरी करते पटकन दोन.
मग आता काय आहे ना, पोपट भाऊ आले आता शंभर टक्के जेवणच करून जा आता.
त्याला जरा इकडून हे झाले थोडस वाटकावून पडले ना, वार आहे ना जरा, त्याच्यामुळं
काय म्हणा, पण चुलीवरच्या भाकरीची चवच वेगळी आहे ना.
लय आवडती चुलीवरची भाकर, चुलीवरचं जेवण लय आवडतं.
गॅसवरची हा पहिल्यापासूनच
हा
आई बनवायची ना, असं एवढं अं, म्हणजे कालवण हा
स्वादिष्ट कसले का
आता एवढा वेळ नसतो आपल्या जवळ ना
मसाला आणि ते अं, पाट आणि वरोटा असला ना, त्याच्यावर तर ते व- वाटलं ना त्याचं अजून क्वालिटी वाढते त्याला.
बनवायला, काही नाही, पण घरात ये जा करावं लागते, थोडी थोडी वस्तू राहिली तरी आणायला ना.
कसं आहे आता लोक आहेत ना, मोठा बंगला बांधतात, पण बंगल्याच्या पाठीमागं अशी एक खोली काढतात ना, तर त्या ठिकाणी गावचं एकदम म्हणजे स्वादिष्ट जेवण खाता येईल. हा, स्वयंपाकासाठी खास स्वयंपाक खोलीच, तिथं गॅस नाही अजिबात भेटणार, तिथं चूलच.
त्याच्यामुळं ते खरंच ते काहीतरी वेगळंच नाही का तो. म्हणजे माणूस किती मोठा जरी करोडपती झाला, पैशावाला झाला, तरी शेवट जुने दिवस विसरत नाही म्हणून काय करतो, बंगल्याच्या ब- पाठीमागं हा साधी एक खोली काढणार, रूम काढणार.
जुने दिवस नाही विसरले पाहिजे. पदवी जाते साधी रूम
त्या ठिकाणी सारावता आलं पाहिजे, त्या ठिकाणी चुलीचं जेवण.
सगळ्या गोष्टी जुन्या पद्धतीत
हा जुन्या पद्धतीचं ते फिलिंगच वेगळं असते जरा. म्हणजे
आणि चारवणाऱ्या घरासारखं घर नाही.
घर हा
भुईची भुई.
जुन्या आठवणी ताज्या होतात, बाकी काय.
आता काय बाजार आहे मेथीला काय माहित नाही,
मेथीला आता बाजार कमी झालेली.
कमी झाली ना.